लय पाणी येते ताय.
पाणी चालू केलं.
कृष्णा, ए कृष्णा, गोंग्यात पाणी जाते. थोड्या चल
नको म्हणते ती, नको म्हणते, नको नको म्हणते.
चल बाबू, चल की पाण्यात खेळायला. तुला ह्यात पवायचं का?
चाललं बाळा.
तुला ह्याच्यात पवायचं का कृष्णा? ह्याच्यात पवायचं का टंकीमध्ये? कृष्णा आंघोळ कर. आगावाला असत पाणी.
ठरलं गेलं तुझे जास्त
बंद कर की. आग काय घाण जाती या, घाण जायासाठी तू लागली पाणी वाया घालवाय.
वाळ कुठं चाललंय दाऱ्यावर बरोबर.
कोंबडी परेशान तिकडं.
तुम्ही दात घासून गेला तर लागायची.
होते का नाही बंद? ऐ आंघोळ कर.
हा पवाय जायची.
पवायला
चला पटापटा घ्या आंघोळ्या करून.
नाही हो, ए सागर चल आंघोळ कर.
ए, चिवड्या, चल.
हे कर की, पवाय जायचंय का?
चला चला चला, सगळ्यांनी पटापटा. हा, हा, हा.
ए कोणच करा ना आंघोळ ताय,
खाली बसा, चला.
दाजी करतात.
हो, झालं पाणी चालू.
कृष्णा कर आंघोळ. गार लागते का?
करायची. ह्याच्या खाली बसायचं, खाली बसायचं, खाली बस, बस खाली.
गार लागतंय का गरम लागतंय?
हा, ओके, मला गार लागत नाही वाटतंय. कसं बसला पिवड्या या.
गार नाही लागत कृष्णा?
मोकळ्या पाण्यात सकाळ सकाळ आंघोळ्या चालू झाली या.
आय कृष्णा गार लागत नाही? हा आता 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 काय त्याच्या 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 तोंड घाल. हा, वर बघ वर बघ वर बघ. तसं नाही तसं नाही बाबू, तसं नाही. हा बुडी मार. इकडे बघ तिकडं खाली खा खाली पाण्यात तोंड घालून इकडे बघ की कृष्णा. आ पाण्यात तोंडात पाणी घे, गोळा कर के. दात घासला का?
तुम्ही पाणी घालूनच बसला.
<laughs>
ऐ, चल की.
गार लागते
त्यात नको घालू.
कृष्णा.
सारखं, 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 चल.
काय
ए अंगावर नको उडू रताळ्या. <laughs> माझ्या अंगावर टाकचा विकचाल. काय भरते ती धुती का कधी?
काय काय?
ती पाड
तुझी पारदच लवकर असतं या.
धुतल्यावर गळत वय.
हा.
पिवड्या, ए पिवड्या, चल बाबू. ओम शंभू शंभू शंभू.
भिजले का?
भरले.
साबण द्या, साबण द्या.
पिहो, तुला आंघोळ करायची बाबू? आंघोळ करायची?
जा घे पिपाणी, जा पिपाणी पिपाणी.
चल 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 बाबू, चल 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 चल, मी देतो पेपर.
साबण
चल.
नाही भीती ती वा.
साबण साबण साबण.
काय पाणी लांब चाललंय.
तिथं झाड आहे आपलं.
तिकडे झाड आहे तर दाखव तिकडे.
बास बास बास, आंघोळ झाली. बास आता आंघोळ
साबण घे, साबण घे.
बास. ए, पाणी वाया घालू नका, लोकांना प्यायला नाही. तुम्ही का पाणी वाया घालव तर एवढं
एक काम करतो, तुला पाईप दे लोकांना प्यायला.
झाड येतं वय, मग नेहून वताच तिथं.
ते पाईप दे. थांब, थांब, ते लावायचे त्याला. थांब रे. थांब, थांब, थांब.
वाव, कवटीचं झाड. आ
थांब.
काय या?
बस.
ए, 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 ए.
दाबू नाही रे, ते दाबूनच का.
ताईला भिजू नकोय. कृष्णा,
ते दाबतोय, ते दाबू नको.
आय, पिवळ्या चल की. माझ्याकडे नको. मामाकडे, मामाकडे, मामाकडे.
मला साबण लावू दे.
थांब, नाही, नाही, नाही. आता आता लय मोठं झालं.
कृष्णा हो. बास करा, चला.